आज आपण महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी बोलत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला एक अशा प्रकारचं संविधान दिलं की ज्या संविधानावरती आज देश अविरतपणे चालत आहे. हे संविधान देत असताना एक लोकशाही प्रधान अशा प्रकारचं शासन आपल्या देशामध्ये कार्यरत राहावं यासाठी बाबासाहेबांनी संविधान तयार करताना प्रत्येक घटकाचा विचार केला आणि ते करत असताना अगदी गरिबातला गरीब व्यक्ती, शोषित पीडित प्रत्येक समाजातील व्यक्तीवरती अन्याय न होता एक अतिशय चांगलं अशा प्रकारचं प्रशासन यंत्रणा चालावी अशा प्रकारचं संविधान आपल्या देशाला दिलं. आज बघतोय आपण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या दृष्टिकोनातून आपण सध्या वाटचाल करत आहोत. हे करत असताना बाबासाहेबांनी आपल्याला एक अतिशय चांगलं अशा प्रकारचं शस्त्र दिलं की मतदानाचं किंवा मतदान करण्याचा अधिकार आपल्याला दिला. पण हा मतदान करण्याचा अधिकार दिल्यानंतर आपलं कर्तव्यसुद्धा आहे की मतदान करताना आपण अतिशय जागरूकपणे मतदान केलं पाहिजे. तर मतदान करत असताना एक अशा प्रकारचा व्यक्ती आपण निवडून दिला पाहिजे की जो व्यक्ती आपलं चांगल्या प्रकारचं प्रतिनिधित्व पुढं करेल आणि आपल्या देशाची लोकशाही बळकट करेल. बाबासाहेबांनी एक अतिशय चांगलं संविधान दिलेलं आहे. फक्त संविधानच नव्हे तर या देशामध्ये विविध अशा प्रकारच्या गोष्टी बाबासाहेबांनी मिळवून दिल्या की त्या माध्यमातून आपल्याला आजच्या काळातही त्या सर्व गोष्टींचा आपल्याला नक्कीच फायदा होत आहे. महिलांना शिक्षणाची द्वारं खुली करून दिली. ते शिक्षण जेव्हा दिलं गेलं तेव्हा कोणत्याही एका विशिष्ट समाजाच्या स्त्रियांना दिलं गेलं नाही, तर सर्वच समाजातील स्त्रियांना शिक्षण दिलं गेलं. त्यातून आज आपण बघतोय की स्त्रिया इतक्या उच्च पदापर्यंत गेलेल्या आहेत की अगदी आपल्या देशाची ज्याला राष्ट्रपती आपण म्हणतो त्या पदापर्यंत आपल्या भारतामध्ये स्त्री गेलेली आपल्याला दिसते. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया मार्गक्रम करत आहेत, उंच भरारी घेत आहेत. ते महात्मा फुले यांनी मुलींसाठी शिक्षणाची द्वार खुली केली आणि बाबासाहेबांनी तेच कार्य पुढे अविरतपणे चालू ठेवले. हे सगळं करत असताना स्वतः त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी प्रगतीपथावर गेले पाहिजेत, कारण की शिक्षण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी शिक्षणाची द्वारं खुली केली. ही करत असताना प्रत्येक समाजातील घटकाला शिक्षण हे घेतलं पाहिजे, त्याचं महत्त्व त्यांनी पटवून देण्याचं काम केलं. आणि आज आपण बघतोय की आपल्या देशामध्ये विविध समाजातील विविध घटकातील लोकांना शिक्षणाची विविध शैक्षणिक संस्था त्यांनी स्थापन करून विद्यार्थ्यांसाठी शाळा महाविद्यालये जे आहेत ती सुरू केली आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येऊ लागले. तर आजच्या दिनी बाबासाहेबांनाही एक अतिशय चांगली अशा प्रकारची आदरांजली राहील की त्यांनी केलेले त्यांनी केलेले कार्य आणि त्यांनी आपल्या दिलेला जे दिलेले जे संविधान आहे त्या संविधानाला आपल्याला जर अशाच प्रकारे अजरामर ठेवायचं असेल तर आपल्याला जाणून घ्यावं लागेल की की कोणता व्यक्ती हा त्या पदासाठी योग्य आहे. आणि म्हणून गट तट न बघता एक चांगला अशा प्रकारचा व्यक्ती निवडून गेला पाहिजे संसदेमध्ये. आणि एक चांगला व्यक्ती निवडून जेव्हा जाईल तेव्हा आपलं लोकशाही आपली बळकट होईल. या अनुषंगाने प्रयत्न करायचे आहेत. आजच्या दिवशी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जमे जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा.